आकाशात चांदणं फुलत होतं. नवलक्ष चांदण्याच्या झकझकाटानं ती वस्ती उजळली होती. यंकू दुर्गाच्या शेजारी निजला होता. त्यानं हळूच दुर्गाकडे पाहिलं. दुर्गाचा सुंदर चेहरा चांदण्याच्या प्रकाशाशी स्पर्धा करीत होता. यंकूनं तिच्या गालावर आलेली केसांची बट दूर केली नि हळूच तिच्या कपाळाचा मुक्का घेतला. तशी दुर्गा म्हणाली, बापा, मला भीती वाटली. सुगीचे दिवस संपत होते. भरला शिवार भनंग होत होता. खळ्यावरच्या धान्याच्या राशी गावाकडे गेल्या होत्या. भिकाऱ्यांची मन उठली होती. सुगी उलगडली. आता ही खोरं सोडून जावं असा ते विचार करीत होते. आजचा एक दिवस पाहू नि उद्या जाऊ असं सर्व भिकारी म्हणत होते. परंतु त्यांचा मोह मुक्काम वाढवत होता. त्यांचा उद्या उगून मावळत होता. परंतु त्या खोऱ्यातून त्यांचा जीव निमत नव्हता. ते एक एक दाणा गोळा करीत होते. कित्येक भिकाऱ्यांनी कुदळी घेतल्या होत्या. ते भाताच्या वावरात जात होते नि उंदराचे उकिरडे उकरत होते. त्यात त्यांना मुबलक भात मिळत होता. बिचाऱ्या उंदरांनी रात्रंदिवस खपून जमिनीत साठे करून ठेवले होते आणि ही कंगाल माणसं त्या साठ्यावर धाडी घालून त्यांची लूट करीत होती. त्यांना आता शिवारात हिंडण्याची गरज उरली नव्हती. काही फिरते गावात शिरून दारोदार भीक मागत होते, खेळ करीत होते. बाळ्या डोंबाऱ्याची सद्दी जोरावर होती. त्याचा तमाशा गाजत होता. गुल्ली भिंगरीसारखी फिरून माणसांना गुंगवीत होती. तिच्या नावाचा डंका सर्वत्र वाजत होता. विलासरावाच्या कानावर गुल्लीचं नाव गेलं होतं आणि आणि काय कसब आहे हे पाहावं म्हणून एकदा वाड्यात गुल्लीचा तमाशा केला आणि त्या दिवसापासून इनामदार गुल्ली गुल्ली करू लागला. अलीकडे दुर्गा नियमाने वाड्यात जात नव्हती, पण चार सहा दिवसांनी अचानक इनामदाराचा निरोप येत होता आणि दुर्गाला वाड्यात जाणं भाग पडत होतं. वाड्याकडे जातेवेळी ती आपलं मन कठीण करीत होती. वाड्यात गेली की पांगळत होती, स्वतः स्वतःला भीत होती. दरम्यान पाऱ्या डवऱ्यानं फुनग्या सोडल्या होत्या. यंक्याची दुर्गा इनामदाराची रखेल आहे अशी त्यानं भूमिका उठवली होती. आपली ती बातमी तो आगीसारखी सर्वत्र पसरवीत होता. इनामदारानं दुर्गाचा काटा काढला बरं असं जो भेटेल त्याला तो सांगत होता. एकदा तर त्यानं ती बातमी सख्ख्या माकडवाल्याच्या कानात सुरुंगाची दारू ठासावी तशी ठासली आणि धडका उडून दिल्या.
माझी होणारी सून यंक्या भडव्यानं बाटवली असं म्हणत सख्या खवळला. त्याचं टाळकं फिरलं. यंकूचं ढोलकं झालं. ते दोन्हीकडून बडवलं जाऊ लागलं. दुर्गाला वाड्यात पाठव असा इनामदाराचा निरोप येताच त्याला नकार देणं यंकूला कठीण होत होतं. तर इकडे सख्या आणि भावकी बिथरली होती. काही लोक यंकूची चेष्टा करीत होते, हसत होते आणि इनामदाराचा सासरा म्हणून एकमेकांना खुणवीत होते. यंकू सारं कान पाडून ऐकत होता. तो हताश झाला होता. आपण आपली दुर्गा संकटात आहोत असं म्हणून मनात जळफळत होता. दुपार ढळून गेली होती. आंधळी म्हातारी झोपाळ्यावर पडली होती. तिला झोप लागली होती. दुर्गा एका खांबाला पाठ लावून बसली होती. वरच्या मजल्यावर विलासराव होता. निवाड्यात शांतता पसरली होती. विलासराव पलंगावर उताना पडून दुर्गाचा विचार करीत होता. बाळ्या डोंबाऱ्याची गुल्लीही त्याच्या चक्षुपुढे तरळत होती. तो चटकन उठून खाली आला. त्यानं दुर्गाला वर येण्याची खूण केली. दुर्गा चमकली. पदराची चाळवाचाळव करीत उठली आणि भ्रमिष्ठासारखी माडीवर गेली. तिनं डोळ्यांच्या कोपऱ्यातून सर्वत्र पाहिलं. विलासराव पलंगावर शांत बसला होता. त्याला पाहताच दुर्गा पांगुळली. तिनं पापण्या पाडल्या. तिची नजर जमिनीवर अंथरली गेली आणि त्या नजरेनं पाय घड्या तुडवीत विलासराव दुर्गाजवळ आला. म्हणाला, दुर्गा, खरंच तू देखणी आहेस. तशी तिची मान लाजेनं खाली गेली. दाताखाली ओठ धरून दगडासारखी उभी राहिली. तिचा चेहरा लाले लाल झाला. धीर करून तिनं वर पाहिलं. तिचे स्वप्नाळू डोळे विस्फारले. विलासराव म्हणाला, दुर्गा बोल ना, दूर का उभी? मग तिला यंकूच्या शब्दाची आठवण झाली. इनामदार वाईट आहे, तू जपून पाऊल टाक. तशी ती चपापली, कावरी बावरी झाली. तो एकांत, विलासरावाची ती उन्मादक नजर, त्याची ती अस्वस्थ मनस्थिती, ती मनात खचली. पण धीर करून स्वतःला सावरून म्हणाली, मी काय बोलू? तू नको बोलू, तुझे डोळे बोलताहेत. विलासराव तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, हे डोळे जगाचे सर्वोच्च स्वरूप घेऊन या सृष्टीत आले आहे. इतके सुंदर डोळे कुठेही पाहिले नाहीत मी. दुर्गा कसनुस हसली, म्हणाली, डोळ्यास निका वाचा असती, इतरांच्या नसते. विलासराव बेबंद होऊन म्हणाला, पण तुझ्या या नेत्रांना नियतीनं वाणी दिली आहे. निहे उरोज. दुर्गा चरकली. स्वतःच्या छातीकडे पाहून तिनं भुरकून पदर सावरला आणि उगीचच पुन्हा हसली. विलासराव म्हणाला, आणि हे काळजाचं पाणी करणारं तुझं सुंदर रेखीव शरीर. त्याच्या तीक्ष्ण नजरेनं तिच्या देहाला वेटोळे घातलं. दुर्गा बावरली, म्हणाली, तुमचं बोलणं मला कळत नाही.
नाहीच कळणार, विलासराव म्हणाला. सुगंधमय कस्तुरी घेऊन वनवन भटणाऱ्या सुवर्ण मृगा, तुझी महती तुला समजणार नाही. तरीही दुर्गाला काही समजलं नाही. ती हसली आणि विलासरावानं हळूच तिच्या रेखीव ओठाला चिमटा घेतला. दुर्गा पार गोंधळली नि अधिकच मोहक दिसू लागली. विलासराव धुंद झाला. तिला जवळ ओढावी असा विचार त्याच्या मस्तकात उठला. त्याचं मस्तक बधीर झालं. दुर्गाचं आत्मसमर्पण जवळ आलं आहे असं वाटून त्याचं मन बावचळलं. त्यानं तिचा हात धरला. एक चुंबन घ्यावे असा मोह होऊन त्यानं तिच्या भुजा धरल्या. दुर्गाला त्याचा हेतू समजला. ती पांगुळली होती. कशी तरी दोन पावलं मागं सरकली. प्रतिकार, नकार किंवा पळ यापैकी काहीच तिला सुचत नव्हतं. त्यानं तिच्या भुजा घट्ट धरल्या, तोंड पुढं केलं. तोच गंग्यामाकड भरधाव आला आणि दुर्गाच्या खांद्यावर बसला. एकाएकी दुर्गाला धीर आला, बळ आलं. ती गरकन फिरली आणि माडीवरून खाली धावली. दारात यंकू उभा होता. बापाला पाहताच ती त्याच्याकडे धावली आणि तिनं त्याला घट्ट मिठी मारली. ती भेदरली होती, थरथर कापत होती, ओठ सुकले होते. दुर्गाची ती अवस्था पाहून यंकूच्या काळजानं ठाव सोडला. आज नक्कीच काहीतरी विपरीत घडलं असावं असं वाटून तो गांगरला. गावाबाहेर येताच ओठावरून जीभ फिरवीत ती म्हणाली, बापा खरंच इनामदार मंगाळ हाय. दुर्गा, त्यानं काय केलं खरं सांग. त्यानं माझा हात धरला. आणखी काय केलं? माझ्या ओटासनी चिमटा घेतला. आणखी काय केलं? यंकू ओरडला. त्याच्याही घशाला कोरड पडू लागली. माझ्या तोंडात तोंड घालीत होता. गंग्या आला म्हणून बरं झालं. आता चल, मला हे गाव नक, ही सुगी नग. आणि काय केलं त्यानं दुर्गा? यंकू वेडावला. काय नाही केलं, दुर्गा रडत म्हणाली. पण तो काहीतरी विपरीत करणार होता. या उत्तरानं यंकूचा पेटलेला आत्मा शांत झाला. त्यानं लहान मुलाप्रमाणे दुर्गाला पोटाशी धरून हंबरडा फोडला. एका ओघळीत बसून ती दोघं मग खूप रडली. दिवस अजून बराच वर होता. यंकूचं मन धगधगत होतं. दुर्गा काहीतरी दडवीत आहे. तिला एवढं करून इनामदारानं सलामत सोडलीच नसेल असा संशय त्याला आला आणि आपल्या मनाचं समाधान कशानं होईल याचा तो विचार करू लागला. मग म्हणाला, दुर्गा, लवकर जाऊन आंघोळ करून ये. दुर्गा आंघोळ करून आली. यंकू तिला घेऊन देवाऱ्याकडे गेला. देवापुढं तिला बसून म्हणाला, दुर्गा खरं सांग, आज तू हा पाप केला नाही काय? नाही बापा, ती उत्तरली. त्या माणसानं तुला बाटवली की नाही? यंकू दबक्या आवाजात म्हणाला, देवासमोरून सांग. नाही बापा, म्या पाप केलं नाही. ती पुन्हा उत्तरली. हुंदके देत म्हणाली, तो पाप करणार होता, पण तू आलास, गंग्या आला आणि मी वाचले. मग मार देवाच्या टाळूवर हात. यंकून हुकूम केला. दुर्गानं चटकन देवावर हात ठेवला. तसा यंकू आनंदाने वेडावला. माझी दुर्गा तुळशीवाणी पवित्र आहे, तिनं पाप केलं नाही, असं म्हणून त्यानं तिला झरकन ओढून पोटाशी धरली. हर्षभरीत होऊन त्यानं मटामट तिच्या गालाचे मुके घेतले. मग तिचे पाय पुढं ओढून त्याचे मुके घेऊन तो वेड्यासारखा रडू लागला, बडबडू लागला. दुर्गा, आज जर तुला त्यानं बाटवली असती तर म्या काय केलं असतं? तू पाप करून नरकात गेली असती, म्या तुला ठार मारली असती आणि वेडा झालो असतो. तो जबर माणूस हाय, त्याचं म्या काय केलं असतं? तू माझी लेक, शानी लेक, तू वाचलीस, पाप केलं नाही. तू नका एवढी होतीस तेव्हा तुझी आई मेली. मरताना तिनं मला सांगितलं की माझ्या दुर्गाला जपा, नि म्या तुला जगवली, वाढवली. यंकूला रडू कोसळत होतं. त्याच्या मांडीवर डोकं ठेवून दुर्गा अश्रू ढाळीत होती.